नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत स्वामी गोविंददेव गिरि लिखित श्रीराम कथामृत. एकाने एका साधूला विचारले, महाराज दरिद्री कोण? साधूने उत्तर दिले, ज्याची तृष्णा मोठी तो दरिद्री, ज्याला सारखे काही ना काहीतरी हवे तो भिकारी. एकदा एक फकीर बादशाकडे काहीतरी मागण्यासाठी गेला. बादशाह प्रार्थनेसाठी बसला होता. बादशहाच्या सेवकांनी त्या फकीराला बादशहाच्या मागे आणून बसवले. बादशाह प्रार्थना करीत असताना त्या परवरदिगारजवळ अनेक गोष्टी मागत होता. त्याची प्रार्थना आटोपल्यावर त्याने फकीराला विचारले, बघितले आणि म्हणले, काय हवे? तो फकीर म्हणाला, काही नको, मी मागण्याकरता आलो होतो, पण माझ्या लक्षात आलं की तू माझ्यापेक्षा मोठा भिकारी आहे, कारण माझी मागणी फार छोटी होती. तुला बऱ्याच गोष्टी हव्या आहेत. शिवाय मी विचार केला, मला जे हवे आहे मी त्या परवरदिगारकडूनच मागून घेईन ना. म्हणून आपल्या अंतःकरणातील तृष्णा जाणून घ्या. मला काहीही नको ही वृत्ती संपादन करा. बांधून बांधून आपण किती बंगले बांधणार आहोत? गोळा कर करून किती दागिने गोळा करणार आहोत? आपल्यापेक्षा कितीतरी पटीने मोठा महाल मीराबाईंचा होता. कितीतरी दागिने तिच्याकडे होते. सगळं सोडून ती निघून गेली आणि याबद्दल तिला काहीही कधीही वाईट वाटले नाही, कारण तिला एक अनमोल दागिना गवसला होता. पायोजी मैंने राम रतन धन पायो, वस्तु अमोलिक दी मेरे सतगुरु, भवसागर तर पायो, किरपा कर अपनायो, पायो जी मैंने राम रतन धन पायो. मीरा तृप्त आहे, ही खरी संपन्नता. त्या केवटाला आता दुःख नाही. भगवंतांचे चरण पाहिले, भगवंतांची भेट झाली, सर्व सुखाचा आगर मिळाला. त्यामुळे आता जीवनात दुःख नाही. जे गेले ते माझे नव्हतेच. माझा प्रिय सखा केवळ राम, तो सुखाचा सागर. तो भेटल्यामुळे जीवनातले सगळे पाप नष्ट झाले. त्याच्या नामाने पातकांचा नाश होतो. आता तर प्रत्यक्ष भगवान समोर आहेत आणि म्हणून माझे पाप गेले, दुःख गेले, दारिद्र्य गेले. त्यामुळे आपल्या हातून घडलेल्या चुकांचा दाह संपला. म्हणून केवटाला आता काही नकोय. तो सामान्य नावाडी नाही, तो तृप्त झालेला भक्त आहे. अब कछु नाथ न चाही मोरे, दीनदयाल अनुग्रह तोरे. ही निष्काम स्थिती भगवंताच्या कृपेने झाली. निष्काम असूनही तो विनम्र आहे. नाहीतर काही निष्काम लोक उद्धट असतात. म्हणून निष्कामता असावी, पण अहंकार नसावा. म्हणून केवट भगवंतांना म्हणतो, तुमच्या कृपेने हे सगळं झालं. शेवटी भगवंत त्याला म्हणतात, केवट दादा, तू घेतलं तर मला फार बरं वाटेल, घे ना. भगवान घे घे म्हणतात, केवट नको नको म्हणतो. कधी कधी मला असं वाटतं तो देवाला किती त्रास देतोय.
आपण असतो तर देवाला एवढा त्रास दिला नसता. देवानं घे म्हणायची खोटी की लगेच जे घेतो ते तर घेतलेच असते, आणखीन एक यादी पण देऊन टाकली असती. देही सौभाग्यम आरोग्यम देही मे परमम सुखम रूपम देही जयम देही यशो देही द्विषो देही पत्नी मनोरमाम देही. म्हणून भगवंत आपल्यासमोर यायला घाबरतो. त्या केवटाने अंगठी तर घेतली नाहीच, पण भगवंताला म्हणतो, तुम्ही आता माझं एक म्हणणं ऐका. आता तुम्ही वनवासाला निघाले आहात, अयोध्येत परत जाताना तुम्हाला याच मार्गानं जायला लागणार आहे, तेव्हा परत जाताना मला भेटा, त्यावेळी तुम्ही जे द्याल ते मी प्रसाद म्हणून घेईन. फिरती बार मोही जो देबा सौ प्रसाद मैं सर धरी लेबा. मला मजुरी म्हणून काही नको, मला प्रसाद हवाय, आणि तो सुद्धा आत्ता नको, चौदा वर्षानंतर परत जाताना द्या. आता देवालाही काही बोलता येईना, यांनी नाकारले नाही, फक्त केस पेंडिंग ठेवली. हा केवट मोठा हुशार आहे. याचा परिणाम काय झाला ठाऊक आहे? चौदा वर्ष भगवंताला या केवटाला विसरताच आले नाही, कारण त्याने खाते क्लिअर होऊच दिले नाही. ज्याचे देणे घेणे पूर्ण झाले त्याच्या खात्याचे नाव पुढील वर्षी ताळेबंदात येत नाही. भगवंताला दरवर्षी ताळेबंद तयार करताना केवटाचे खाते दाखवावे लागते. त्यामुळे हा केवट देवाच्या मनात जाऊन बसला. त्याचा परिणाम असा झाला की चौदा वर्षांनंतर भगवान जेव्हा आले तेव्हा त्यांना नावेची आवश्यकता नव्हती, कारण देवाने परतीचा प्रवास पुष्पक विमानातून केलाय. पण देवाने ते विमान खाली उतरवले, कारण देवाला ठाऊक आहे माझा सावकार येथे राहतोय, मी त्याचे देणे लागतोय, म्हणून विमान उतरवून त्या केवटाची चौकशी केली. केवट तयारच होता, तो भगवंतांची वाट पाहत होता. त्या केवटाने भगवंताला विचारले, देवा तुम्ही गेलात तेव्हा विमान नव्हतं, हे विमान, ही वानरसेना, हे सारं कुठून आणलं? भगवंत म्हणतात, अरे आता मी अयोध्येला निघणार, आता माझा राज्याभिषेक होणार, तू माझा मित्र आहेस ना, मग माझ्या राज्याभिषेकाला चलायचं की नाही? त्याला मी तयारच आहे. आणि नेमका त्या सीटवर जाऊन बसला जिथे लक्ष्मण बसले होते. लक्ष्मणाला पण ठाऊक होते की याला उठवता येत नाही, हा मोठा व्ही आय पी आहे, देवाचा लाडावलेला आहे, म्हणून तो चक्क लक्ष्मणाच्या जागेवर जाऊन बसतो. अयोध्येत उतरल्यावर देखील स्वागताच्या वेळी तो अगदी भगवंतांच्या जवळ उभा राहतो. देवाचा मित्र म्हणून सहा महिने अयोध्येत पाहुणचार घेत राहिला. देवाने पण ठेवून घेतले. शेवटी त्या केवटाला निरोप देताना भगवंताला गहिवरून येते. भगवंतांनी सगळ्या वानरांना निरोप दिला तेव्हा प्रत्येकाला सांगितलं, आपला संसार सुखाचा करा, माझी आठवण ठेवा. फक्त या केवटाला निरोप दिला तेव्हा देवांचे डोळे अश्रूंनी डबडबले. भगवंत म्हणाले, तू माझ्या भरता इतका माझा प्रिय मित्र आहेस, माझा भाऊ आहेस, तू मम प्रिय भरतसम भ्राता. तेव्हा कधी कधी माझी आठवण करीत जा, येत जा, सदा रहू पुर आवत जाता. म्हणून कधी कधी अधूनमधून येत जा.
काय त्या केवटाचे महत्भाग्य! भगवंतांनी त्या केवटाची तुलना कुणाशी करावी? भगवंताने त्याची तुलना भरताशी करतायत. रामकथेमध्ये श्री भरत सर्वोच्च पात्र आहेत. गोस्वामीजी म्हणतात, जगातले साधू संत रामाची आठवण करत आहेत. रामकथेमध्ये श्री भरत हे सर्वोच्च पात्र आहे. गोस्वामीजी म्हणतात, जगातले साधू संत रामाची आठवण करत राहतात, पण श्रीराम रात्रंदिवस भरताचे स्मरण करतात. जगजपी राम राम जप जेही, भरत सरिसको राम सनेही. भगवंताने त्या एका नावाड्याला बोलावले. असं का? तर तसं नाही आहे. तुम्ही जरा या कथेच्या मागे चला, म्हणजे लक्षात येईल की तो केवट कसा वागला, तो केवट तसा का वागला. हा केवट सामान्य नावाडी नाही, हा अत्यंत श्रेष्ठ ज्ञानी भक्त आहे. तो भगवंतांशी उद्धटपणे वागला खरा, पण तो भगवंतांशी तसं का वागला तो प्रसंग आठवा. सुमंत्राला निरोप देण्याकरता भगवंत उभे आहेत. सुमंत्र रडत आहेत. भगवंतांचे अश्व भगवंतांना सोडून जायला तयार नाहीत. ते अश्व रडतायत. त्या अश्वांच्या रडण्यामुळे व्याकुळ होऊन सगळे भिल्ल रडतायत. प्रत्येकाला हाच प्रश्न पडतोय, जर भगवंताच्या वियोगाने घोड्यांना एवढा त्रास होतोय तर रामाच्या आईवडिलांचे हृदय किती पिळवटले असेल, त्या प्रजाजनांना काय वाटलं असेल. जासू वियोग विकल पशु ऐसे, प्रजा मातु पितु जियई कैसे. सगळा प्रसंग सगळ्यांना शोकाकुल करणार आहे. भगवान सुद्धा अतिशय गंभीर हेलावलेल्या अंतःकरणाने गंगा मातेकडे निघाले. प्रभू स्तब्ध आहेत. हे वातावरण गेले दोन दिवसापासून आहे. गेले दोन दिवस भगवान हसले नाहीत. अयोध्या सोडल्यापासून भगवंतांना हसताच आले नाही. कसे हसणार? त्यांना आपल्या वडिलांची आठवण येते, आईची येते. अयोध्येत काय काय उलथापालथ झाली असेल. आता मी काय करू, करू तरी काय? हा सगळा ताण भगवंतांच्या मस्तकावर आहे. गेले दोन दिवस आहेत. म्हणून केवटाने विचार केला, आज माझ्या स्वामींची जर मला खरोखर सेवा करायची असेल तर मला माझ्या स्वामींना हसवणं आवश्यक आहे. त्यांना या अत्यंत दुःखातून बाहेर काढणं आवश्यक आहे. आनंद स्वरूप असलेला हा परमात्मा पण आज आनंदाला पारखा झालाय. भगवान आनंद स्वरूप असूनही देवांना आपल्या स्वरूपाचा विसर पडला. आता देवाला आनंद कुणी द्यावा? आपल्याला तहान लागली तर आपण पाणी पितो, पण पाण्याला तहान लागली तर त्याने काय करावे? भाजी अळणी झाली तर आपण भाजीत मीठ टाकतो, पण मीठ अळणी झालं तर मिठात काय टाकावं? आपल्याला दुःख झालं तरी आपण देवाचं स्मरण करतो. देवाला जर दुःख झालं, देवानं काय करावं? भगवान श्रीराम त्या प्रसंगात आहेत. केवटाने विचार केला, पाप लागले तरी चालेल, पण आज मी माझ्या स्वामींना हसवणार. या अत्यंत व्यग्र आणि दुःखमय स्थितीतून त्यांना बाहेर काढणार.
त्यासाठी आपल्याकडे उद्धटपणा घेऊन केवटाने भगवंतांशी उलट सुलट चर्चा केली. जमायचे नाही असं तो भगवंतांना म्हणतो. असे देवाशी कोणी बोलू शकत नाही, पण आज असे बोलल्याशिवाय माझा देव पुन्हा त्या स्वरूपस्थितीला येऊ शकणार नाही. तुमच्या बापाची शपथ, इथपर्यंत तो बोलला. आणि याचा परिणाम असा झाला की भगवंत खळखळून हसले. दुःखामध्ये बुडालेला माणूस एकदा का खळखळून हसला की त्याला त्या दुःखाची तितकी तीव्रता पुन्हा जाणवत नाही. त्याला त्या दुःखद मनस्थितीतून बाहेर काढावे लागते. ज्ञानी भक्त असलेल्या केवटाने ते साहस केले आणि भगवंताला हसवले. आपल्याला आनंद देणारे लोक नेहमी आवडतात. ताप देणारा मनुष्य कोणाला आवडत नाही आणि म्हणून भगवंत त्याला अधूनमधून येत जा म्हणतात. काही लोक आले की प्रसन्नता येते, पण काही लोक ताप द्यायला येतात. केवट हा भगवंताला प्रसन्नता देणारा संत आहे, हे त्याचे मोठेपण आहे. त्याची ज्ञानोत्तर भक्ती आहे, त्याचे ज्ञान पचवले. त्याला आता धर्म, अर्थ, काम, मोक्ष काहीही नकोय. मोक्ष त्याच्या खिशात आहे. जगात असं काही संत असतात की जे मोक्ष खिशात ठेवून हिंडत असतात. ज्ञानेश्वरीत माऊलींनी वर्णन केलंय, जो पुरुषार्थ सिद्धी चौथी घेऊन या आपुली हाती रिघाला भक्तिपंथी जगा देत. तसा हा केवट आहे. चौथी पुरुषार्थ सिद्धी म्हणजे मोक्ष. असा हा मोक्ष आपल्या हातात ठेवून संत भक्तिपंथाचा प्रचार करतात. म्हणून हा केवट सामान्य भक्त नाही. रेल्वेमध्ये एक व्यक्ती आपल्या ओळखीच्या लोकांना डब्यात चढवण्याच्या लगबगीत होती. एकाने त्यांना विचारले, अहो शहाणे, तुम्ही लोकांचा उपद्व्याप करता, तुमच्या जागेचे काय? त्याने खिशातून आपले तिकीट काढून दाखवले. म्हणाला, माझे आरक्षण आहे. केवट हा अशा प्रकारचा संत आहे. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीरामचंद्रार्पणमस्तू.